नमस्कार. आज आपण I scholar academy Nashik या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि आजच्या या भेटीचं कारणही तसं खासच आहे. तुम्ही आपल्यासमोर बघू शकतात, या I scholar अकॅडमीचे संचालक श्री महाजन सर आहेत. त्यानंतर शेजारी महाजन मॅडम आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला जो लिटिल चॅम्पियन दिसतोय, आज खास त्याचं अभिनंदन करण्यासाठी आणि कौतुक करण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या लिटिल चॅम्पियनचं नाव आहे कौस्तुभ आढाव. हे नाव तुम्ही गेल्या 4 दिवसापासून दररोज ऐकत असाल, त्याचं कारणही काही खास आहे. देशपातळीवर नवोदय विद्यालय समितीतर्फे जी एंट्रन्स टेस्ट आयोजित केली जाते, त्या टेस्टमध्ये नाशिक डिस्ट्रिक्टमध्ये फर्स्ट रँकने उत्तीर्ण झालेला हा कौस्तुभ आढाव, त्या विद्यार्थ्याशी आज आपल्याला गप्पा करायच्या आहेत. शेजारी कौस्तुभचे वडील बसलेले आहेत, त्यांच्याशी आपण गप्पा करणार आहोत. आणि कौस्तुभचा एकंदर जो काही प्रवास आहे तो प्रवास, त्या प्रवासाविषयी आपण त्याच्याकडून आणि त्याच्या पालकांकडून आणि कौस्तुभचे जे काही मार्गदर्शक आहेत श्री महाजन सर आणि मॅडम यांच्याशी पण गप्पा करणार आहोत. तर कौस्तुभ, सर्वात प्रथम तुझे खूप खूप अभिनंदन.
Thank you.
Kaustubh, तुझं आपल्या प्रेक्षकांसाठी तुझं पूर्ण नाव काय आहे सांगशील?
माझे नाव कौस्तुभ हेमंत आढाव आहे.
Very good. तुझ्या शाळेचं नाव?
Nirmala convent high school.
Okay, very good. म्हणजे अतिशय नामांकित अशा चांगल्या शाळेमध्ये तू शिकत आहेस. आणि तुझे आईवडील काय करतात बरं? घरीच असतात की नोकरी करतात?
पप्पा नोकरी करता आणि मम्मी घरीच असते.
घरीच असते. पप्पा काय नोकरी करतात?
पप्पा HLमध्ये काम करता.
ठीक आहे, छान. म्हणजे तुझी आई जी काय आहे ती गृहिणी आहे, बरोबर? हां, छान. म्हणजे वडील काही तुझ्याजवळ जास्त काळ नसतात, बरोबर? तर मग अशा या कौस्तुभशी अजूनही आपण पुढे काही गप्पा करणार आहोत. त्यापूर्वी त्याच्या वडिलांचे आपण खास करून अभिनंदन करूया. सर नमस्कार.
नमस्ते सर.
तुमचं नाव?
माझं नाव हेमंत रमेश आढाव. मी Hindustan Aeronautics Limited HAL Ozar इथे मी काम करतो.
ओके, धन्यवाद. बघा, तुम्हाला कदाचित कल्पना असेलही, परंतु तुमचा जो काही मुलगा कौस्तुभ आहे याने खरोखर आज मोठी गगनभरारी घेतली आहे आणि ते गगनभरारीचं कारणही तसंच आहे. त्याच्या शाळेतून पण त्याला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन मिळालं. त्याचबरोबर आपण महाजन सर यांची जी काय I scholar academy आहे, तो पाचवीला प्रवेश घेतल्यानंतर तुम्हाला या अकॅडमीकडे वळावं असं का वाटलं?
खरं तर पाचवीच्या आधीच आम्हाला म्हणजे स्वप्न होतं की कौस्तुभने नवोदयमध्ये जावं आणि त्याच्यासाठी आम्ही क्लास शोधत होतो. तर चौथी संपायच्या काही दिवस आधी आम्हाला या क्लासबद्दल माहिती भेटली आणि आम्हाला एक मित्र आहे आमचे महाजन म्हणून, त्यांनी सांगितलं, पंकज महाजन म्हणून, की सरांकडे एकदा घेऊन जा. आम्ही जस्ट चौकशी करायला आलो तर सर म्हटले की आता तो चौथीला आहे, त्याचं फाउंडेशन थोडं क्लिअर होईल, जरी 2 महिने बाकी आहे तर तुम्ही जॉईन करून घ्या. आणि आम्ही चौथीच्याच एंडला त्याला क्लासला जॉईन केलं. खरं तर आम्ही क्लास जॉईन करायला पण आलेलो नव्हतो, आम्हाला पुढच्या वर्षी क्लास लावायचा होता. परंतु सरांमध्ये जो कॉन्फिडन्स आम्हाला वाटला आणि मग आम्हाला वाटलं की ठीक आहे, 2 महिन्यांनी तर क्लास लावायचाच आहे पाचवीला, मग का आत्ता नको करायला. आणि त्यामुळे मग आम्ही चौथीच्याच एंडला त्याला क्लास लावला. आणि तेव्हासुद्धा तो पाचवीच्या मुलांसोबत बसून, तेव्हा असे काही फाउंडेशन बॅच नव्हती सरांची, चौथीचा होता तरीसुद्धा तो पाचवीच्या मुलांसोबत क्लासला सरांनी त्याला गाईड केलं. आणि त्यामुळे मग आम्हाला वाटलं की आत्ताच करावा. सरांचा कॉन्फिडन्स आणि मुलांचे पण आम्ही मुलं जे क्लासमध्ये उत्तर देत होते तर तेव्हा असं वाटलं की 2 महिने का वाया घालवा, म्हणून मग आम्ही त्याला चौथीच्या एंडलाच क्लासला घातलं.
आणि तुमचा निर्णय खरोखर चांगला ठरला असं म्हणायला हरकत नाही.
हो, निश्चितच की रिझल्टच सांगतो आहे की निश्चित आमचा निर्णय एकदम योग्य ठरला आणि त्याला सरांकडनं एकदम व्यवस्थित गायडन्स भेटलं. मेन म्हणजे त्याचा कॉन्फिडन्स बिल्ड झाला आणि आम्हालाही स्वप्न वाटलं नव्हतं की कौस्तुभ पास होईल हे वाटत होतं, परंतु जिल्ह्यात पहिला येईल हे म्हणजे आम्ही पण म्हणजे आम्हाला पण स्वप्नात पण वाटलं नव्हतं.
परंतु त्याच्या कष्टांनी, म्हणजे त्याच्या अभ्यासाचा जो काही सराव आहे त्याच्यामुळे आणि महाजन सरांच्या मार्गदर्शनामुळे तसेच त्याच्या शाळेतल्या मार्गदर्शनामुळे आज तो नाशिक जिल्ह्यात टॉप केलेलं आहे. खरोखर गौरवास्पद अशी ही गोष्ट आहे तुमच्या पालकांसाठी आणि सदर क्लाससाठी.
कौस्तुभ, तू म्हणजे पाचवीला आल्यानंतर शाळा सांभाळणे, क्लासला येणे, म्हणजे कशा प्रकारे या अभ्यासाचं नियोजन केलं? किती किती तास अभ्यास करायचा तू?
तेव्हा शाळा नव्हती, तेव्हा असं कोरोना चालू होतं म्हणून लॉकडाऊनमध्ये ऑनलाईनच क्लास असायचे, म्हणून मला क्लास अटेंड करायला काहीच प्रॉब्लेम नाही यायचा.
आणि शाळेचा अभ्यास तू किती तास करायचा घरी?
शाळेचा अभ्यास म्हणजे जादा करायचंच नाही तेव्हा, मग शाळेचा अभ्यास नाही करायचा जादा.
आणि मग क्लासमध्ये जे शिकवलेलं आहे हे घरी जाऊन किती तास करायचा तू अभ्यास?
2-3 तास.
ठीक आहे. साधारणतः मग याच्या अभ्यासाकडे तुम्ही कशा पद्धतीने लक्ष द्यायचे? काही खास अशी तयारी करून घ्यायची का त्याची?
सरांनी आम्हाला सांगितलं होतं की त्याला त्याचा अभ्यास करू द्या, तुम्ही त्याचा अभ्यास घेऊ नका, तुम्ही फक्त मॉनिटर करा की तो अभ्यास करतो आहे का नाही किंवा मी सांगितलेलं तो फॉलो करतो आहे का नाही. कारण कसं होतं की माझी सांगण्याची पद्धत वेगळी, सरांची वेगळी असं होऊ शकेल आणि त्याच्यामुळे त्याचं कन्फ्युजन होऊ नये, त्याला एकच मेथड माहीत असावी म्हणून आम्ही सरांनी सांगितल्याप्रमाणे फक्त मॉनिटर करायचो की तो करतो आहे का नाही आणि सरांनी सांगितलेलं फॉलो करतो आहे का नाही आणि स्वतःला बिल्डअप होऊ द्या असं सरांनी सांगितलं होतं. कारण मागे लागून करण्यापेक्षा स्वतः केलेलं कधी पण चांगलं असतं असं सरांचं नेहमीच म्हणणं होतं आणि असतं. त्याच्यामुळे मग आम्ही फक्त मॉनिटर करायचो की करतो आहे का नाही.
हा, म्हणजे एक तुम्ही मार्गदर्शकाची भूमिका फक्त घरात निभावली, त्याच्या अभ्यासामध्ये ढवळाढवळ कोणत्या प्रकारची केली नाही. जे काही क्लासमध्ये शिकवलं जाईल त्या पद्धतीने तो करत राहिला अभ्यास. बरं, त्याचे वर्षभर तुम्ही त्याचे छंद आणि त्याचा अभ्यास याचं कसं नियोजन केलं? कारण विद्यार्थ्यांना किती काही झालं तरी मुलांनी खेळलं पण पाहिजे, पण ते हे नियोजन कसं तुम्ही साधून आणलं?
कोरोना असल्यामुळे कसं होतं की जास्त लोकांमध्ये मिक्सअप व्हायचं नव्हतं आणि तसं तो जास्त मुलांमध्ये असंही मिक्सअप होत नाही. तो त्याच्या लेवलचे जे मुलं आहे, त्याचे स्कूलचे मित्र, त्याच्यामध्ये थोडा मिक्सअप व्हायचा. त्याबरोबर त्याचा तो जो छंद होता की हार्मोनियम वाजवतो तो आणि गाणं म्हणतो, तर तो रेग्युलर चालू होता, गाणं म्हणायचा, हार्मोनियम करायचा आणि बाकी त्याचं थोडं थोडं एक्सरसाइज एक चालू होतं. त्याच्या आधी तो जिम्नॅस्टिक करायचा, परंतु कोरोनामुळे तो बंद पडला, कारण की ऑनलाईन जिम्नॅस्टिकचे क्लास घेता येत नाही, त्याच्यामुळे तो बंद पडला. पण इतर जे छंद आहे त्याचे, तर ते त्याचे चालू होते, गाणं म्हणणं, गाणं ऐकणं आणि हार्मोनियम वाजवणं, तर ते छंद तो व्यवस्थित करत होता आणि तो बॅलन्स करत होता, अभ्यासासकट ते पण करत होता. अभ्यासाच्या म्हणजे जो त्याचा छंद होता की कोरोनामुळे त्याच्या छंदाला त्याला जास्त वेळ देता आला. इतर वेळेस त्याला कसं होतं की स्कूल पण होतं, अभ्यास पण होता, त्यामुळे त्याला छंद जास्त करता येत नव्हते. पण मग त्यामुळे त्यांनी छंद पण केले आणि अभ्यास पण केला.
नाही, निश्चितच छंद तर जोपासलेच पाहिजे आणि ते सगळं बॅलन्स करून त्याने तो अभ्यास केला आणि आज जिल्ह्यात पहिला आलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे याच्या यशामध्ये जितका तुमचा आईवडिलांचा वाटा आहे दोघांचा, तेवढाच त्यांच्या गुरूंचा पण आहे. आपण त्यांच्या गुरुसाठी आता एकदा त्यांचं खास असं अभिनंदन करूया आणि त्यांच्यासाठी टाळ्या वाजूया. सर, कौस्तुभमध्ये जी काही अभ्यासाची चमक आहे किंवा त्याचं जे टॅलेंट आहे हे तुम्हाला कधी लक्षात आलं?
ॲक्च्युली मी कौस्तुभबद्दल अगदी तो जो जेव्हा फोर्थला आला होता तर कौस्तुभमध्ये मला पहिल्यांदा टॅलेंट जो दिसला तो तर सगळ्यात पहिली गोष्ट आहे तो प्रामाणिकपणा, आणि नंतर त्याला जे सांगितलं ते पूर्ण करणं हे त्याचे एक गुणवैशिष्ट्य होते. आणि मग मी त्याला जे सांगायचो ते त्याने कंप्लीट केलं आहे. काही उदाहरणं द्यायची जर झाली तर चौथीला तो जेव्हा आला होता तेव्हा आमची जी पाचवीची बॅच आहे, कारण सर म्हणजे त्याच्या पेरेंट्सने पण आत्ता सांगितलंच आहे आढाव सरांनी की आपली खास आता तेव्हा आपली फाउंडेशन बॅच नव्हती, पण मी पकडू का, फाउंडेशन बॅच नसल्यामुळे काय व्हायचं की मुलांसाठी मी खास असं काही तेव्हा आपण बनवलेला नव्हता की अभ्यासक्रम असा स्पेशल नव्हता. मग आम्ही त्यांना पाचवीच्याच मुलांमध्ये बसवायचो. आणि तेव्हा कौस्तुभ आणि अजून माझी एक दुसरी विद्यार्थिनी ती आपली गौरी देवरे, ह्या मुलांचं जे अभ्यासाची जी पद्धत असायची ती अभ्यासाची पद्धत म्हणजे त्यांचं एकही मार्क गेला तर ते रडायला लागायचे किंवा नाराज व्हायचे. हा जो प्रकार आहे हा अपीलिंग होता. म्हणजे याच्यात आता त्या मुलांमध्ये जे काही स्वतःचे गुण असतात ते गुण आपल्याला तिथे दिसायला लागतात. आणि त्याची तुम्ही तब्येत बघितली तर अगदी छोटासा कौस्तुभ, पण म्हणजे त्याच्या पेरेंट्सला वाटायचं की खूप लोड होईल, परंतु मी त्यांना म्हणायचो सर काही प्रॉब्लेम नाही आहे, तो अगदी आरामात करेल, अगदी लिलया पार पाडेल. आणि लिटरली जर आज तुम्ही कौस्तुभच्या अभ्यासाकडे जर बघाल तर कौस्तुभ हा पूर्ण आत्मसात करणारा मुलगा आहे. म्हणजे मध्ये एक त्यांच्या पेरेंट्सने मला मध्ये एक दोन प्रॉब्लेम पण सांगितले होते की तो असा घाबरतो वगैरे, तर मी त्याचा तो माइंडसेट पण मोडला होता, आठवत असेल सरांना, बरोबर. तर त्याचा तो माइंडसेट मी म्हणजे त्याच्याकडे फक्त अभ्यास म्हणूनच नाही बघितलं, तर हा कौस्तुभ एक खूप मोठं व्यक्तिमत्व असणारे भविष्यात, की त्याची जी इच्छा आहे त्याच्या इच्छेपेक्षा मी माझ्या इच्छा त्याच्यावर लादल्या नाही आहेत, पण मी त्याला सजेस्ट करत असतो की तू IAS, IPS, IFS कॅडरचा स्टुडंट आहेस, त्याच्यामुळे तू आत्तापासून काम करायला सुरुवात करायला पाहिजे. आणि तो जे काम करतो आहे ते काम त्याच पद्धतीने करतो आहे. म्हणजे त्याच्यामध्ये ती काम करण्याची जी कुवत आहे, काम करण्याची जी ताकद आहे आणि झोकून देण्याची जी तयारी आहे ती झोकून देण्याची तयारी त्याच्याकडे अगदी मजबूत आहे. आणि त्याचा रिझल्ट तुम्ही जर आता बघाल तर मी त्याला कधी मार्कांकडे कधीही बघायला लावलं नाही आहे आजपर्यंतचा माझा, तोही सांगेल.
आम्ही मार्कांवर कधीही काम करत नाही. मी त्याला सांगितलं की तुझं नॉलेज एकदम परफेक्ट असायला पाहिजे, कन्सेप्च्युअल नॉलेज असू दे, बाकी काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त मी त्याला अलर्ट देत राहिलो की नवोदयसाठी तुझं सिलेक्शन जर व्हायला पाहिजे असेल तर तुला आउट ऑफ मार्क्स पाहिजेत. म्हणजे हे त्याच्यासाठीच नाही आहे, तर आपल्या क्लासच्या प्रत्येक स्टुडंटसाठी असतं. आणि त्याच्यात नवोदयमध्ये आपल्या कौस्तुभने बाजी मारली आणि पूर्ण नाशिक जिल्ह्यात त्याने टॉप केला आहे.
खास अभिनंदन सर. <clears throat> म्हणजे खरोखर तुमच्या वर्षभराच्या मार्गदर्शनाला आणि कष्टाला आज अखेरीस फळ मिळालं असं आपण म्हणू शकतो. कौस्तुभ, तुला किती गुण मिळालेत काही समजेल?
जेव्हा पेपर झाल्यावर आम्ही घरी चेक केला होता तेव्हा आउट ऑफ मार्क्स होते, म्हणजे 100पैकी 100 होते. पण आम्ही सांगताना की 2-3 चुकले असेच सांगायचं, कारण की फिक्स नव्हतं की तेवढेच पडेल. आणि आता रिझल्ट आल्यावर टॉप केले म्हणजे आम्ही सांगू शकतो की आता आउट ऑफच पडले.
अरे वा, अतिशय छान. म्हणजे जोपर्यंत आपला खरोखर निकाल येत नाही तोपर्यंत आपण खरे मार्क्स सांगू शकत नाही, परंतु तुझ्यातला जो आत्मविश्वास आहे की मला आउट ऑफच पडणार, हा आत्मविश्वास खरोखर आम्हाला सगळ्यांना खूप आवडला आहे आणि तू भविष्यातही अशीच यशाची शिखरं गाठत राहा. तुझं भविष्यात आता तू नवोदयकडे सिलेक्शन झालेलं आहे आणि तिकडे रेसिडेन्शियल स्कूल आहे, मग तिकडे तुला जायला आवडेल का?
हो.
मग ठीक आहे, पुढे नवोदय करून पुढे तुला आता भविष्यात तुझी काय स्वप्न आहेत, मोठं झाल्यावर तुला काय व्हावं असं वाटतं?
मला मोठं झालं ॲस्ट्रॉनॉट बनायचं आहे.
अरे वा, तुझी स्वप्नसुद्धा म्हणजे गगनभरारी घेण्याचेच आहेत, जे ॲस्ट्रॉनॉट गगनात राहतात. अशी अतिशय म्हणजे तुझं कौतुक करावं तितकं कमी आहे. तुझ्या वडिलांनी म्हणजे तुला हे जे स्वप्न सुचलं कसं की आपण ॲस्ट्रॉनॉट व्हावं, तुझी आवड आहे का मुळात?
पप्पा स्पेस सायन्सबद्दल लेक्चर देता नाही तर प्रेझेंटेशन देता, त्याच्यातून मला इंटरेस्ट झाला की मला स्पेस सायन्सबद्दलच करायचं म्हणून मला ॲस्ट्रॉनॉट बनायचं आहे.
अतिशय छान. हा, काही बोलू इच्छित?
मी एक सांगू इच्छितो. सर त्याला म्हणायचे की तुला IAS व्हायचं आहे, तर मी याला त्याला एकदा आम्ही गाडीमध्ये चाललो होतो आणि मी त्याला सहज म्हटलं की अरे सरांची इच्छा आहे की तू IAS बनावं. तर त्याचं उत्तर इतकं मॅच्युअर होतं, तो मला फक्त एक म्हटला की IASला भारताबाहेर कोणी ओळखतं का म्हणे, मी जर ॲस्ट्रॉनॉट झालं तर मला जग ओळखेल, हे त्याचं उत्तर होतं. आणि ते ऐकून मला एकदम म्हणजे हे झालं. मग मी त्याला फोर्स नाही केलं की तुला IAS होय, तुला हे व्हायचं आहे ना, तर हो, फक्त त्याचं हे उत्तर होतं. आणि ते ऐकून मग मलाही थोडंसं वाटलं की नाही ठीक आहे, त्याचं स्वप्न आहे ना, तर आपण मध्ये काही बोलायचं नाही, त्याला जे होईल ते होईल, नाही होईल माहीत नाही, परंतु त्याचं स्वप्न आहे, त्याला आपण काही म्हणायचं नाही. की सर म्हणत होते त्याला तू IAS हो, तर मग मी त्याचं हे उत्तर ऐकल्यावर मग मी शांत झालो.
अतिशय छान. म्हणजे ही गोष्ट त्याच्या वडिलांकडून नोट करण्यासारखी आहे अगदी, की आपण आपल्या पाल्यावर कोणत्याही प्रकारची बळजबरी कधी करू नये. आपल्या पाल्याच्या कलेने जर अभ्यास जर त्याच्या पद्धतीने जर करून घेतला तर निश्चितच मुलं त्यांची स्वप्न पूर्ण करतात. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे कौस्तुभ आणि त्याचे वडील आणि आई आहेत. आईचा पण त्याच्या यशामध्ये तेवढाच खारीचा वाटा आहे, कारण दिवसभर त्याच्याकडे लक्ष देऊन त्याच्यासाठी अभ्यासाची तयारी करून घेणारी आई, आईसाठी पण आपल्या सगळ्यांकडून आईचं पण तुझ्या खास अभिनंदन. कौस्तुभ, मग आत्ता जे काही सध्या नवोदय स्कॉलरशिपला आत्ता जे विद्यार्थी आहेत, नवीन नवीन येणाऱ्या बॅचेस आहेत सरांकडे, ह्या मुलांसाठी पण तू काय छोटासा संदेश देशील? कसा अभ्यास केला पाहिजे त्यांनी, किती केला पाहिजे?
सरांचं ऐकलं पाहिजे आणि खूप प्रॅक्टिस केलं पाहिजे.
छान. म्हणजे थोडक्यात आपले गुरु जे काही शिकवतात ते व्यवस्थित आत्मसात केलं पाहिजे आणि त्याच्यानुसार हार्डवर्क आणि सराव केला पाहिजे. सर, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. तुम्हालासुद्धा या ठिकाणी वाटलं होतं की कौस्तुभ टॉप करेल. यावर्षी तुमच्या साधारणतः स्कॉलरशिप किंवा नवोदय आणि सैनिकी स्कूलसाठी किती विद्यार्थी सिलेक्ट झाले आहेत आणि किती विद्यार्थ्यांनी भरघोस असं यश मिळवलेलं आहे?
सर, ॲक्च्युली तुम्ही आपल्या क्लासचं जर रेप्युटेशन जर बघाल तर रेप्युटेशनच्या अँगलने विचार जर केला तर मागच्या वर्षी आपल्याकडे साधारणतः फक्त 60 मुलांनी परीक्षा दिली होती. ॲक्च्युली ॲडमिशन 70-75 ॲडमिशन होते, पण 75पैकी बरीच मुलं आपली म्हणजे फाउंडेशन बॅचची होती. जसा कौस्तुभ फोर्थला होता त्या पद्धतीने फोर्थ आणि सेवनचे आपले फाउंडेशन बॅच एक 65 मुलांमध्ये जवळपास 28 मुलं SSC बोर्डचे स्कॉलरशिपला आलेले आहेत. 2 मुलांचं मागच्या वर्षी पण नवोदयला सिलेक्शन झालं आहे, एका मुलीचं सैनिक स्कूलला सिलेक्शन झालं आहे, 2 मुलांना NMMSची स्कॉलरशिप मिळालेली आहे आणि 12 मुलं CBSE आणि ICSE बोर्डची मुलं अशी आहेत सर की त्या मुलांना त्यांचे जे मार्क्स जर बघितले तर ते SSC बोर्डला जर असते तर साधारणतः ते सगळेच्या सगळे मेरिटला असते. आणि आपला टॉपर म्हणजे लास्ट इयरचा आपण सगळ्यांचे रेकॉर्ड ब्रेक केले आहेत. नाशिकमधला टॉपर आपला 256चा मार्क, 256 मार्क असलेला सोहम बोराडे हा सिल्वर ओकचा स्टुडंट आहे आणि तो त्याने टॉपर केला आहे. आता या स्टुडंटबद्दल जर बोलायचं जर म्हटलं तर ही बॅच आमची म्हणजे आता ही 2022 आणि आधीचे मी तुमच्याशी जर रिझल्ट बोललो तर तो 2021चा होता. 2022च्या आत्ताचा आपला अजून तर स्कॉलरशिपची एक्झाम व्हायची आहे, पण यातही मी तुम्हाला सांगतो, अगदी विश्वासाने सांगतो की ही मुलं एकतर आपल्या क्लासचा विश्वास मी तुम्हाला सांगू शकतो की कुठलाही मुलगा मठ्ठ नसतो, हे आपल्या क्लासचं ब्रीद आहे आणि प्रत्येक मुलामध्ये तेवढा स्पार्क जरूर असतो, फक्त ते त्याने समजून घ्यायचं असतं. आणि आपल्या क्लासचं उद्दिष्टच ते आहे की ते त्याला जाणवून द्यायचं असतं. जर त्याला ती आग लागली तर कुठलाही मुलगा, आज जर तुम्ही कौस्तुभबद्दल जर विचारलं तर कौस्तुभ एक काळ असा होता की साधारणतः 8 ते 9 तास तो डेली अभ्यास करायचा, डेली. आणि डेली अभ्यास करताना त्याला कुठल्याही प्रकारचं प्रेशर नव्हतं, कुठल्याही प्रकारचं टेन्शन, विदाऊट टेन्शन त्याने अभ्यास केलेला आहे. आणि अभ्यास करताना नुसता अभ्यासच नाही केला तर अभ्यास करून त्याने म्हणजे पेपर ॲनालिसिस नावाचा जो प्रकार असतो, पेपर ॲनालिसिस करायचं, कुठल्या चॅप्टरवरचे त्याच्यावर त्याला प्रॉब्लेम आहेत, त्या प्रॉब्लेमवर त्याने अटॅक केला आहे. आणि ते म्हणजे काय, त्यात जे प्रॉब्लेम असतील ते प्रॉब्लेम समूळ नष्ट करायचे, ह्या पद्धतीने त्याने काम केलं आहे. आणि मग आउट ऑफ मार्क्स मिळणं, आपण तर टार्गेटच घेतो की नवोदयला ज्याला सिलेक्शन असतं त्याने आउट ऑफच मार्क्स मिळवायला हवेत, कारण आपण एकतर अर्बन एरियामधनं येतो, ओपन कॅटेगरी आहे, मग अशा मुलांसाठी आपण अजिबात चान्स घेत नाही. त्यांना सांगतो किंवा त्यांचं आपलं जे टार्गेट आहे ते टार्गेट आपण आउट ऑफ मार्कांचंच ठेवतो. म्हणजे काय होतं की मुलांनी जर या पद्धतीने अभ्यास जर केला, इव्हन आमचं एक ॲन्सर जरी मुलांचं चुकायचं, मी त्यांना सांगायचो, बरोबर आहे का कौस्तुभ, 98.75 जरी मिळाले तरी त्यांना म्हणायचो मी तू नापास झाला आहेस, है ना. म्हणजे याच्याने काय होतं की मुलांची ताकद वाढते, वैचारिक पातळी वाढते, त्यांना एक जाणवतं की मला अगदी परफेक्शन पाहिजे. आणि परफेक्शनसाठी आपण त्यांना काय करतो आहे, आपल्याकडच्या ज्या काही संकल्पना आहेत आपल्या क्लासतर्फे आपण घेतल्या आहेत की प्रॉब्लेम सॉल्वर नावाचा ग्रुप आहे, आपलं ॲप आहे, ॲपमध्ये आपण मुलांना प्रोव्हाइड केलं आहे की मॅथची प्रत्येक एक्झाम्पल सॉल्व करून दिलेली आहेत. प्रॉब्लेम सॉल्वर ग्रुपमध्ये आता ही जी मुलं असतात ज्यांचा छान अभ्यास झाला आहे ती मुलं इतर मुलांना सोल्युशन देतात. ज्या मुलांना असं वाटतं की आपल्याला येत नाही त्यांना कॉन्फिडन्स येण्यासाठी ती मुलं त्यांचे क्वेश्चन टाकतात आणि ही मुलं सोल्युशन देतात. त्याच्यामुळे ह्या मुलांचा प्रचंड कॉन्फिडन्स वाढतो आणि ह्या मुलांना एकदा कॉन्फिडन्स आला की मग यांना कोणी थांबवू शकत नाही. तर तुम्ही पण बघतायत की नाशिक जिल्ह्यात पहिला विद्यार्थी, माझंही स्वप्न होतं, माझं पुढचं स्वप्न त्याच्यासाठी पण भरपूर मोठी आहेत. आत्ता आम्ही त्याला सैनिक स्कूलचं पण प्रिपरेशन करतो आहे, तो RIMCचं पण प्रिपरेशन करणार आहे. म्हणजे तो थांबत नाही आहे. हे तर सगळ्या मुलांसाठी माझं म्हणणं असतं की कुठे थांबायचं नाही आहे. या तुमच्या आयुष्यातल्या या छोट्या छोट्या स्टेप्स आहेत, म्हणजे फोर्थ आहे, फिफ्थ आहे, सिक्स्थ आहे, कुठलीही एक्झाम असेल. आता आपण जे फाउंडेशन, आपण फोर्थचं फाउंडेशन घेतो ते याच कारणाने घेतो की मुलांना नवोदयमध्ये त्रास होऊ नये, नवोदयमध्ये जास्तीत जास्त स्कोअर व्हावा, सैनिक स्कूलमध्ये त्यांना इझी व्हायला हवं की जे तुमचं मॅथ्स परफेक्ट फोर्थलाच जर झालं तर फिफ्थला तुम्ही जस्ट लेवल प्लेईंग फील्ड मिळते आणि मुलं छानपैकी खेळू शकतात. त्या पद्धतीने तुमचं फिफ्थ होणार आहे.
सिमिलरली आपण 6, 7 फाउंडेशन जे चालू केलं आहे त्याचाही उद्देश तोच आहे की मॅथ्समध्ये परफेक्शन आहे. आपण त्यांच्यासाठी जी बुक्स वापरतो ती बुक्स तुमची JEE, नीट किंवा KVPY याच्यासाठीची बुक्स आपण वापरतो MTG पब्लिकेशनची. म्हणजे ह्या मुलांमध्ये आपल्याला एक खूप मोठं भवितव्य घडावं. आणि ठीक आहे, आता त्याचा जो चॉईस असणार आहे ॲज अ ॲस्ट्रॉनॉट अगदी काही कमी नाहीच आहे, म्हणजे जे काही ठरवतं आहे ते खूप मोठी गगनभरारीच आहे त्याच्यासाठी. आणि आपल्यासाठी तर प्राऊड फिलिंग होणाऱ्या गोष्टी आहेत ह्या ॲज ए टीचर म्हणून. तर माझं एक्सपेक्टेशन हे त्याच्याकडनं जे आहे ते एक्सपेक्टेशन म्हणजे त्याच्या पेरेंट्सशी किंवा माझं जे डिस्कशन जे होतं त्या डिस्कशनमध्ये मी त्यांना हेच म्हटलं की कुठल्याही स्कूलमध्ये तुम्ही मुलगा जर टाकला, नाशिकमध्ये तुम्ही कोणत्याही स्कूलमध्ये टाका, तो मुलगा एकतर अभ्यासात हुशार बनेल किंवा एखाद्या दुसऱ्या स्कूलमध्ये टाकला तिथे गेम्समध्ये हुशार होईल किंवा अजून दुसऱ्या स्कूलमध्ये टाकला तर बाकीच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये होऊ शकतो. पण जर तुम्हाला मुलगा संपूर्ण म्हणजे पूर्णपणे आपण त्याला काय म्हणता येईल की त्याला शब्द आहे की ऑलराऊंडर आपल्याला म्हणता येईल की सर्व गुणसंपन्न मुलगा जर बनवायचा असेल तर त्याच्यासाठी अशी गव्हर्नमेंटची रेसिडेन्शियल स्कूल्स आहेत आणि ज्याच्यामध्ये नवोदयसारखं स्कूल आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटचं स्कूल आहे. या स्कूलमध्ये मुलांना अराऊंड 1.25 लाख ते 1.5 लाख रुपये प्रत्येक स्टुडंटवर वर्षाला खर्च केला जातो आणि CBSE बोर्डचं एज्युकेशन आहे. या एज्युकेशनमध्ये मुलांना ॲल्युमिनीज मिळतात, म्हणजे मागचे स्टुडंट, पुढचे स्टुडंट यांचं सगळ्यांचं त्यांना गायडन्स मिळतो. एक रेसिडेन्शियल स्टाफ मिळतो जे त्यांना दिवसभर म्हणजे morning 5 o'clock to evening 11 o'clockपर्यंत त्यांना पूर्ण गायडन्स मिळतं. ह्या सगळ्या गोष्टी त्याला जर मिळाल्यात तर याच्यातला कौस्तुभमधला जो कदाचित थोडाफार लाजरा बुजरा पण आहे तो पण निघून जाणार आहे, तो स्ट्रॉंग बनेल. ठीक आहे, तब्येतीचा इश्यू नाही आहे, पण मात्र त्याच्यामध्ये जे सर्व गुणसंपन्न जे व्हायला पाहिजे ऑलराऊंडर, पुढच्या भविष्यामध्ये या मुलांना जर काही मोठं जर व्हायचं असेल तर त्याच्यासाठी त्यांच्याकडे ही सगळी गुण असायला हवीत आणि त्या गुणांसाठी आपण हे जे काम करतो आहे, I scholar academy फक्त आणि फक्त याच वर्गांसाठी आहे 4 to 8. आणि आपलं टार्गेट आहे, आजपर्यंत आम्ही नवोदयला आपली 6 स्टुडंट झाली आहेत आणि आम्हाला फक्त 3च वर्ष झालेत नवोदयचे क्लासेस चालू करून. त्यामध्ये मागच्या वर्षी आमची 2 स्टुडंट गेली आहेत, या वर्षी 2 स्टुडंट आहेत आणि त्याच्या 2 वर्षाआधी एक एक स्टुडंट अशी टोटल 6 स्टुडंट आपण नवोदयमध्ये पाठवली आहेत. आणि नवोदयमध्ये तुम्ही आज जरी विचारलं तर नवोदयमध्ये जी टॉप करतायत, जी स्टुडंट आपली जी जात आहेत ती स्टुडंट तिथे जाऊन पण टॉप करतायत. म्हणजे या पद्धतीचा कन्सेप्ट, या पद्धतीचं कन्सेप्च्युअल लर्निंग मुलांकडनं या वयातच करून घ्यायचं असतं असा माझा एक ठाम विश्वास आहे. आणि कौस्तुभला पण त्याच्या आयुष्यात भरपूर यश मिळेल, कारण त्याचा कन्सेप्ट आणि त्याची थॉट प्रोसेस आहे, ती थॉट प्रोसेस आपण बनवायचा प्रयत्न केला आहे.
म्हणजे निश्चितच सर, तुम्ही थॉट प्रोसेसिंगबद्दल बोलला, म्हणजे थोडक्यात विचारांना दिशा देणारा हा एक जो क्लास आहे तो आहे. कारण कौस्तुभचा अनुभव त्याच्या पालकांनी पण सांगितला, सरांनी पण सांगितला की कौस्तुभ जसजसा क्लास पुढे वाढत गेला तसतशी त्याची थॉट प्रोसेस बनत गेली आणि आज जे ह्या उच्च शिखरावर तो पोहोचला आहे, निश्चितच त्याचं फ्युचर जे आहे ते खूप ब्राईट आहे या ठिकाणी असं आपल्याला म्हणावंसं वाटतं आहे. सर, तुम्ही हे जे विद्यार्थ्यांसाठी एवढे कष्ट घेतायत, निश्चितच तुम्हाला खूप भविष्य आहे आणि प्रत्येक पुरुषामागे एका यशस्वी स्त्रीचा पण हात असतो असं म्हटलं जातं. मॅडम, तुमचं पण सरांना कशा प्रकारे या क्लासमध्ये योगदान मिळतं थोडक्यात सांगा.
क्लासमध्ये योगदान म्हणजे मी त्यांना सुरुवातीला जेव्हा ते ऑफिसला जायचे तेव्हा मी त्यांना हेल्प करायची. म्हणजे ते सकाळी 7:30ला जायचे, संध्याकाळी 7:30ला यायचे. त्याच्यानंतर ते कंटिन्यू 7:30 ते 10 वाजेपर्यंत क्लास घ्यायचे. मग आता त्यांनी रिझाईन केल्यानंतर माझं फक्त त्यांना मध्ये थोडीशी हेल्प होते, जास्त नाही होत, पण आधी करायची मी हेल्प.
ओके, म्हणजे काही प्रमाणात तुमची पण त्यांना साथ आहे आणि ती खंबीर साथ कायम राहो. कौस्तुभ, खरोखर आज तुझ्याशी गप्पा मारून आम्हाला खरोखर खूप आनंद झाला आणि तुझे पुनश्च एकदा आमच्या सर्वांतर्फे खूप खूप अभिनंदन. आणि आता नवोदयमध्ये तू लवकर जाणार आणि त्याबद्दल तुझ्या वडिलांची पण काय प्रतिक्रिया आहे? कारण त्या ठिकाणी विद्यालयात पाठवण्यासाठी विद्यार्थ्यांना रेसिडेन्शियल पाठवावं लागतं, बरोबर आहे की नाही? काय सांगा?
त्याला आम्ही पाठवण्याची तयारी केलेली आहे आणि त्याचा कसं असतं की त्याला आम्ही हेच सांगतो की तो म्हणजे स्टोरीज वगैरे वाचतो, तर त्यांना सांगतो की महात्मा गांधी असेल, अल्बर्ट आईन्स्टाईन असतील, तर हे पण जेव्हा घराबाहेर पडले तेव्हाच ते मोठे पुरुष घडले. तर त्याला आम्ही हे सांगत असतो की तुला पण घराबाहेर पडायचं आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी पण ती मानसिक तयारी केली की आपल्याला जायचं आहे आणि काहीतरी बनायचं आहे, तर तो पण त्या बाबतीत पॉझिटिव्ह आहे.
ठीक आहे, मग कौस्तुभ, मेनी मेनी कॉंग्रॅच्युलेशन आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
तर हा होता कौस्तुभ, कौस्तुभचे वडील I scholar Mahajan अकॅडमीचे महाजन सर, मॅडम, सर्वांचे या ठिकाणी खूप खूप अभिनंदन आणि कौतुक. आणि आजची ही छोटेखानी गप्पांचा कार्यक्रम, मुलाखतीचा कार्यक्रम या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.